नमस्कार, नीताज रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाच भाज्यांचा वापर करून मिक्स भाजी अशी बनवणार आहे. तर हा आमचा आजचा संडेचा बेत आहे. तर तुमचासुद्धा आज संडेचा बेत काय आहे किंवा मेनू काय बनणार आहे हे देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. मग चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करू. तर आता मिक्स भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथं मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, आलं लसूण थोडंसं टेचून घेतलेलं आहे, दोन मीडियम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत आणि इथं मी थोडासा फ्लावर ही दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून गरम पाण्यामध्ये थोडी एक उकळी काढून घेतलेले आहे आणि मोड आलेली मटकी घेतलेली आहे, एक छोटासा बटाटा कापून घेतलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे. तसंच इथं थोडीशी शिमला मिरचीसुद्धा घेतलेली आहे आणि इथं दोन टोमॅटोचे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये असे प्युरी करून घेतलेले आहे. तर आता इथं कढईमध्ये मी थोडंसं एक चमच्यावर तेल तापायला ठेवलं होतं, त्यात एक थोडीशी अर्धा चमचा मोहरी टाकायची आणि मोहरी तडतडली की त्यानंतर लगेच थोडंसं अर्धा चमचा जिरं ॲड करायचं. का लगेचच आपण हा कांदा कापलेला याच्यामध्ये ॲड करायचा. तर हा आता लसूणसुद्धा आपण याच्यामध्ये ॲड करू आणि व्यवस्थित असं दोन मिनिट आपण हे परतून घेऊ. तर आता या कांद्याचा थोडासा ब्राऊन कलर येऊस तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर यामध्येच आता थोडीशी कोथिंबीरसुद्धा ॲड करायची आहे. आता थोडीशी कोथिंबीर ॲड केली की ही तेलात अशी फ्राय झाल्यामुळे याच्या टेस्ट खूप छान येते. तर इथं आता चवीपुरतं मीठ मी आत्ताच ॲड करते, कारण यावेळी जर आपण कांदा भाजताना मीठ ॲड केलं की हा आपला कांदा भाजायला लवकर मदत होते. तर आता हा कांदा मी व्यवस्थित असा गुलाबी रंगावरती भाजून घेतला आणि नंतरही आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली टोमॅटोची प्युरी ॲड करायची. तर आता याच्यामध्ये मी मसालेसुद्धा ॲड करते. एक चमचा हळदी, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि एक चमचा धनापूड, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा भाजलेली जिरापूड. आता हे मसाले आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर इथं मी हा घरगुती मसाला याच्यामध्ये ॲड करते, कांदा लसूण मसाला म्हणू शकता किंवा चटणी म्हणला तरी चालेल. आता हे मसाले आपण दोन मिनिटासाठी व्यवस्थित असे परतून घेणार आहे. तर आता याच्यावरती मी एक मिनिटसाठी हे झाकण ठेवून देते. तर आता हे झाकण दोन मिनिटानंतर उघडून पाहूया. तर हे आपले मसाले व्यवस्थित असे भाजलेले आहेत. तर आता याच्यामध्ये आपण या भाज्या ॲड करू, शिमला मिरची, बटाटा आणि मटकी, गाजर. आणि हे फ्लावर जे आहे ना ते आपल्याला सर्वात लास्ट ॲड करायचं आहे, कारण हे लवकर शिजतं.
तर आता या भाज्यांना मी दोन मिनिटासाठी असं झाकून व्यवस्थित असं वाफवून घेणार आहे. असं केल्याने काय होतं, आपल्या भाज्या लवकर शिजण्यास मदत होते. तर आता उघडून पाहूया. आता हा फ्लावर ॲड करूया याच्यामध्ये, थोडंसं मिक्स करू. तर माझी मुलं गाजर अजिबात खात नाहीत, गाजर खायला खूप कंटाळा करतात, त्यामुळे मी याच्यामध्ये थोडंसं गाजर वापरून ही भाजी बनवलेली आहे. तर आता आपण पाणी ॲड करू. याच्यामध्ये टोमॅटो बारीक केलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून असं भांडं इसळून याच्यामध्ये मी ॲड केलं आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये कमी या जास्त पाणी वापरू शकता. तर इथं मी हा एक ग्लास पाणी वापरलेला आहे. तर आता या भाजीला व्यवस्थित असं मी पाच ते दहा मिनिट शिजवून घेणार आहे आणि हे असं अर्ध झाकण ठेवणार आहे. तर आता ती भाजी मी दुसऱ्या गॅसवरती ठेवली आहे आणि इथं थोड्याशा रोट्या बनवून घेणार आहे. तर आता रोट्या बनवण्यासाठी मी अशी एक छोटीशी गोळी घेतलेली आहे, ती अशी व्यवस्थित पिठामध्ये खालीवर करून घेतलेली आहे. आणि आता तर आता अशी फिरवून फिरवून आपल्याला गोल गोल अशी व्यवस्थित लाटून घ्यायची आहे. तर मी जास्त प्रमाणात रोट्याच बनवते, चपात्याचं क्र-, प्रमाण थोडं माझं बनवण्याचं कमीच असतं, कारण मुलांना रोट्या खूप आवडतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी ही रोटी लाटून घेतलेली आहे. तर आता ही रोटी मी तव्यावरती शेकून घेते. हा लोखंडी तवा आहे माझ्याकडे, खरं तर हा रोटीचाच तवा होता, पण याचा दांडा थोडासा तुटलेला आहे. रोटी भाजताना आपल्याला हा गॅस फास्ट ठेवायचा आहे. तर आता याला पलटी करून घेऊ. तर इथं मी या नॅपकिनचा वापर केलेला आहे. तर या रोटीला आपण अशी थोडीशी खालच्या साईडनी फिरवून फिरवून भाजून घ्यायची आहे. तर आता आपण या रोटीला अशी पलटी करू-, करून अशी व्यवस्थित अशी ह्या नॅपकिननं प्रेस करून करून भाजून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही या पद्धतीने जरी रोटी बनवली ना तर खरंच तुम्ही चपातीसुद्धा बनवायला किंवा खायला विसरून जाताल. एकदम खूप सोपी आणि साधी पद्धत आहे. हे पहा, एकदम कशी टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता या रोटीला एखाद्या मी जाळीवरती काढून घेत आहे आणि ही रोटी आपण एखाद्या अशा चाळणीवरती काढून घ्यायची आहे किंवा टोपल्यामध्ये ठेवली तर चालेल, जर का ताटात ठेवली तर त्याला पाणी सुटतं. तर अशाच पद्धतीने इथं मी ही दुसरीसुद्धा रोटी भाजून घेतलेली आहे. आणि हे पहा, एवढी अशी जाड पण जास्त लाटायची नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे पहा, या साईजची मी लाटलेली आहे.
तर इथं तशाच पद्धतीने दुसरीसुद्धा रोटी अशी मी ह्या नॅपकिनने प्रेस करून करून अशी फुगवून भाजून घेतलेली आहे. तर मी इथं तव्यावरतीच डायरेक्ट ह्या रोट्यांना तेल किंवा तूप लावत नाही. मी खाली घेतल्यानंतर असं एका रोटीवरती तूप घेते आणि परत ही रोटी अशी पकडून व्यवस्थित असं चोळून घेते. हे पहा, या पद्धतीने मी तूप लावून व्यवस्थित असं डब्यामध्ये ठेवून देते. मी ह्या तव्यामध्ये तूप का लावत नाही, कारण तूप तव्यामध्येच लावलं तर तो जो तेलाचा धुवा उडतो ना, तर तो धुवा आपल्या ह्या फर्निचरवरती जमा होतो. त्यामुळे जास्त करून शक्यतो तव्यामध्ये तेल किंवा तूप नाही लावलं तर चालेल. खाली उतरून सुद्धा आपण रोट्यांना असं प्रकारे तूप लावू शकतो. तर आता इकडं ही भाजी शिजत होती तोपर्यंत आपण रोट्यासुद्धा करून घेतलेल्या आहेत आणि रोट्या झाल्या तोपर्यंत आपली ही भाजीसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊया. तर आता गॅस बंद करून मी वरतून थोडीशी ही कोथिंबीर टाकून घेत आहे. आणि तसंच मुलांच्या आवडीसाठी हा एक पाच रुपयाचा मॅगी मसाल्याचा पाऊच आहे, तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून घेते. त्यामुळे मुलं अगदी खूप आवडीने खातात ही भाजी. तर आता ही आपली भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तर हे पहा, आमचा रोहित आता क्लासमधून आलेला आहे आणि ऊनसुद्धा आज खूपच प्रमाणात आहे. आणि घरात आल्यानंतर डायरेक्ट विचारणार, मम्मी भाजी काय बनवली. तर मुलांचं कसं असतं, भाजी चांगली आवडीची असली तर खातात, नाहीतर डायरेक्ट म्हणतात मम्मी आम्हाला भूक नाही. त्यामुळे मी थोडेसे आगळे वेगळे मसाल्यांचा वापर करून मुलांना आवडेल अशी भाजी बनवलेली आहे. आणि तसेच थोडेसे इथं पापडसुद्धा मी फ्राय करून घेतले. कसं थोडं भाजीसोबत असं तोंडी लावायला काहीतरी असेल तर जेवण करताना असं छान वाटतं. तुम्हाला जर का या पापडाची रेसिपी पाहायची असेल तर ते सुद्धा मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आता ही मिक्स भाजी आपली एका प्लेटमध्ये सर्व करूया. तर या पद्धतीने भाजी बनवण्यास तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. तर तसंच मी आज संडेचं पालक पनीरसुद्धा बनवलं होतं. तर ह्या दोन्हीही रेसिपी जर का मी तुम्हाला आज दाखवल्या असत्या तर आपला व्हिडिओ हा खूप मोठा झाला असता. त्यामुळे ही पालक पनीरची रेसिपी मी थोडी सेपरेटच चॅनलवरती सोडणार आहे. तर मी ही आज संडेला ही रेसिपी बनवलेली जर का तुम्हाला पूर्ण बघितल्यानंतर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. मग चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.